नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शिक्षक दिन. सो सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खूपशा माझ्या मैत्रिणी म्हणजे आपले फॅमिली मेंबर्स, त्या पण शिक्षिका आहेत, टीचर आहेत. So happy hours day. आणि भले मी खूप कमी पिरियडसाठी शिक्षकचा जॉब केला असला, म्हणजे पाच महिन्याचा केला ना, तरी पण मला खूप छान वाटलं. आणि ते दिवसच काही वेगळे होते. म्हणजे इवन दो मी मेंटली फिजिकली नव्हती स्ट्रॉंग, म्हणजे काहीतरी स्ट्रेस होता, तरी पण तो जो पिरियड आहे पाच महिन्याचा तो मी एन्जॉय केला. आणि देवाने मला ती संधी दिली की म्हणजे माझं स्वप्न होतं की मी शिक्ष टीचर हा टीचरचा जॉब करेल आणि देवाने मला ती संधी दिली. फक्त जरासं वाईट ह्या गोष्टीचं वाटते की खूप कमी पिरियडसाठी तो जॉब मी केला. पण आज आठवली ना, दोन वर्ष झाली आज. गे दोन हजार बावीसमध्ये एक दोन सप्टेंबरला मी जॉईन झाले आणि पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस होता. म्हणजे तीन दिवसानंतर लगेच शिक्षक दिवस होता. आणि त्यानंतर मी पाच महिने जॉब केला, परत मग सोडला मी जॉब. आणि आता जॉब सोडून दोन वर्ष झाली, पण इतकं छान वाटायचं ना मला जायला जॉबला. इवन माझं लक्ष अर्धं बाळाकडे असायचं, अर्धं सियाकडे असायचं, तरी पण खूप छान वाटलं. कारण मला स्टुडंट्स तुम्हाला सांगते इतके छान भेटले, म्हणजे एक आणि एक स्टुडंट इतकं मनापासून चांगलं आणि इतकं माझ्यावर प्रेम केलं त्यांनी. पाच महिन्यामध्येच इतकं प्रेम दिलं मला की मी ते शब्दात नाही सांगू शकत. आणि मला पण ते खूप म्हणजे खूप मी त्यांच्यावर प्रेम केला, एकदम माझ्या मुलांसारखं. मला खूप छान वाटायचं त्यांच्याबरोबर त्यांना शिकवायला, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करायला. मी त्यांच्यासोबतच जेवायची. तर येताना म्हणजे सोडताना सुद्धा म्हणजे पाच महिन्यातच इतका जीव बसला होता ना त्यांचा माझ्यावर, माझा त्यांच्यावर. तर येताना पण मला बोलायचे की भारती मिस मत जाओ, भारती मिस मत जाओ, या फिर थोड्या दिवसानंतर परत जॉईन करा असं. तर अजून पण मला आठवतं त्यांचं बोललेलं. आणि इवन त्यांचे फोटोजसुद्धा माझ्याकडे अजून आहेत आणि व्हिडिओ पण आहे. म्हणजे काही ॲक्टिव्हिटी केली तर आपण फोटो काढतो ना एकत्र, तर ते फोटो म्हणा किंवा व्हिडिओ केला. आणि यायच्या दिवशी पण मी व्हिडिओ केला होता आणि फोटो पण काढले होते त्यांच्यासोबत. तर ते सुद्धा माझ्याकडे अजून आहेत आणि मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या फोनमध्ये असणार आहेत. कारण एक जीव बसला आहे असा, आता रोज टचमध्ये नाही आहे ते, त्यांच्या त्यांचं लाईफ जगते, मी माझ्या, पण रोज भेट नाही होत, पण तरी एक कुठेतरी मनात त्यांची जागा आहे आणि मनात ते आहेत. सो आजच्या दिवशी मला त्यांचं खूप आठवण येते, म्हणून म्हटलं लवकर झालं आज जरासं बोलूया तुमच्यासोबत, Share करूया माझ्या फिलिंग्स. तर आज मला त्यांची खूप आठवण येते. आणि त्या माझा पाच महिन्याचा जो पिरियड होता, जो मी जॉब केला, स्ट्रगल खूप होतं. म्हणजे सकाळी बा लवकर आवरून जावा, बाळाला ठेवा, आणि मेंटली पण तितकं म्हणजे थोडंसं हे होतं, स्ट्रेस होता, कारण बाळाला सोडून जात होते मी, लक्ष बाळाकडे असायचं. पण तरीही ते दिवस मी एन्जॉय केले. आणि आता आहे दोन वर्षाचा झाला आहे विहान, तरी पण अजून कसं आहे, अजूनसुद्धा त्यांना माझी गरज आहे, त्यामुळे अजून मी काही विचार नाही आहे केलेला, पण पण भविष्यात बघू. आणि खूपशा कमेंट्स येत होत्या की मी बोलण्यामध्ये जास्त इंग्लिश वर्ड वापरते, तर ते कसं होते ना की बघा काही शब्द आपल्याला यूज टू होऊन जातात, म्हणजे बोलण्यामध्ये येतात. आणि मला असं वाटत नाही की असं कोणी असेल की ज्याच्या तोंडात एकही इंग्लिश शब्द येत नसेल. कारण बघा टेबलला मराठीत सुद्धा आपण टेबलच म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण टेबलच म्हणतो, म्हणजे इंग्लिश वर्ड आहे तो, पण आपण मराठीत बोलताना पण टेबलच म्हणतो. तर असं म्हणजे खूपसे वर्ड्स असे आहेत ते आपल्याला यूज टू झालेत, म्हणजे रोजच्या लाईफमध्ये सारखं सारखं यूज करून ना ते असं म्हणजे ते तोंडात बसल्यासारखं झाले, असं ॲटोमॅटिकली ते निघून जातात. आणि खूपशा खूप वेळा मी विचार केला की पूर्णपणे मराठीत, आता व्लॉगमध्ये कसं आपल्याकडे टाईम असतो बरोबर, तर आपण आरामात बोलू शकतो व्यवस्थित. आणि मिनी व्लॉगमध्ये कसं होतं असतो, एकतर आपल्याला एक मिनटाचा वेळ, ते पण एक मिनटं पण नाही, माझे video fifty eight to fifty nine सेकंडचे असतात, मग फिफ्टी एटपर्यंत पूर्ण सकाळपासून रात्रीपर्यंतच्या क्लिपा असतात, मग त्या सगळ्या क्लिप्सच्या रिलेटेड मला बोलायचं असतं. मग सगळ्या सगळ्या क्लिप्सचं बोलेपर्यंत कधी कधी अठ्ठावन्न सेकंड असे निघून जातात आणि कधी कधी अजून मला बोलायचं असतं पण तेवढा वेळ मिळत नाही. मग त्या फ्लो फ्लोमध्ये कसं होतं, म्हणजे कधी कधी फ्लो फ्लोमध्ये इंग्लिश वर्ड निघून जातात, म्हणजे ते इंटेन्शनली होत नाही पण ते असं सवय झाल्यामुळे ते निघून जातात. तर मी ट्राय करेल की इंग्लिश वर्ड कमी वापरून पूर्णपणे Marathi, पण असं म्हणजे एकदम पण नाहीच यूज होणार असं होऊ शकत नाही, म्हणजे कारण कसं यूज टू झालेत ना ते वर्ड्स, मग त्यामुळे ते निघूनच जातात. आणि बाय डिफॉल्ट ते येतातच. आता बघा बाय डिफॉल्ट हा पण इंग्लिश वर्ड, म्हणजे ते निघूनच जातात तोंडातून शब्द इंग्लिश. आणि आजचा व्हिडिओ मी थोडासाच ह्या खरं तर मला हे शिक्षक दिनाबद्दलच बोलायचं होतं, त्यासाठी मी केला होता. आणि व्लॉग आता नंतर शूट करेल मी, पण म्हटलं थोडासा वेळ आहे तोपर्यंत, कारण सियाचा आज स्कूल लवकर सुटणार आहे तर ती लवकर घरी येणार आहे. आणि आत्ता माझं सगळं लवकर आवरले, विहान खेळतोय आणि खेळतोय म्हटलं तो पण त्याचा मूड चांगला आहे तो पण आपण व्हिडिओ करून घेऊया, नाही तर तो आला म्हणजे मग फोन घे, बंद कर कॅमेरा, किंवा कॅमेरा हात लाव, किंवा रडणं ओरडणं असं चालू असतं त्याचं. मग त्यामुळे मला व्यवस्थित बोलता पण येणार नाही म्हटलं, म्हणून म्हटलं आतमध्ये येऊन बोले, मी आता आतमध्ये बसून करते. आणि चला आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, अजून मला खूप काही बोलायचं आहे तुमच्याशी, त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.